भाजपाची सत्ता उलथवण्यासाठी वंचित बहुजनला साथ द्या, इंद्रजित घाटे. प्रस्थापित राजकर्त्यांमुळे महाराष्ट्राचं राजकारण गढूळ झालंय. जो तो स्वार्थासाठी राजकारण करत आहे. यातून विकास हा मुद्दाच बाजूला राहिल्यामुळे महाराष्ट्राची अधोगती सुरू झाली आहे. सत्ता पिपासू भाजपाला उलथवून लावण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला साथ द्यावी व पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करावेत, अशी साथ वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजितदादा घाटे यांनी कार्यकर्त्यांना घातली. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांच्या सूचनेनुसार शहरातील भोकरे संकुलाच्या सभागृहात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कार्यकर्ता मुलाखत व नूतन पदाधिकारी निवडीसाठी बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून इंद्रजित दादा घाटे बोलत होते. कार्यक्रमात समता दैनिक सैलाचे जिल्हा प्रमुख जितेंद्र कोलप, भारतीय बौद्ध महासभेचे रतन तोडकर, बापट कांबळे, रामचंद्र कांबळे, सुमेध माने, नांद्रे ग्रामपंचायत सदस्य प्राशिक काकडे, दिलीप मदने, स्वप्नील खांडेकर, युनुस चाबुकस्वार, मिलिंद कांबळे, मोहसिन खान, प्रशांत कदम, दीक्षांत सावंत, अतुल पिसाळ, धीरज कांबळे, कैफ जमादार, सिद्धार्थ माळी, ओंकार भोसले, मोहन झाडगे, श्रीधर पडळकर, राहुल खरात, सचिन सखरे, कविश कांबळे, सिद्धार्थ कांबळे उपस्थित होते. या मेळाव्यात मुलाखतीसाठी राजकारणात नव्याने प्रवेश करू इच्छिणाऱ्या तरुणांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
व माझ्या भावांनो, या ठिकाणी मी आपल्या सर्वांचे प्रथम सहर्ष स्वागत करतो व आज या मुलाखतीच्या निमित्त मार्गदर्शन असताना या ठिकाणी उपस्थित जमलेल्या माझ्या युवकांना मला आज आवर्जून सांगावंसं वाटतंय की इथला तरुण तरुणी युवक घडला पाहिजे, प्रामाणिक प्रत्येकाला इथं रोजगार मिळाला पाहिजे. तसेच हा आपण छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे आपण सध्या घडलो पाहिजे. आज आपण बघतोय देशात काय वातावरण आहे, धर्माधर्मात जाती धर्मात तेढ वाढलाय. पूर्वी आपण कधी एकमेकांच्याकडे वेगळ्या नजरेने बघत नव्हतो. आजच्या इथल्या भाजप आणि RSSच्या जातीवादी सरकारांनी लोकांच्यात भांडण लावायचं काम केलं. आज हे जातीवाद सगळ्यात घडवला तो कोणी? भाजप आणि RSSने. आपण माणुसकी म्हणून माणसाला बघायचा दृष्टिकोन आजही लोकांच्यात आहे, पण एका विशिष्ट जातीला जातीचा रंग देण्याचं काम हे जातीवादी करतं. आंबेडकर आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा
वंचित बहुजन युवा आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, युवा नेते सुजातादा आंबेडकरांचा, नीरज विश्वकर्मा आप आगे बढ़ो, इंद्रजीत घाटे दादा आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.